नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काजळ माया ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका हॉरर असून ही एक रहस्यमय मालिका आहे. ही मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाईल. त्यामुळे ही नवी मालिका आल्याने स्टार प्रवाहाची कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे याकडे सर्वच प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशातच आता 11व्या स्लॉटला असलेली अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं बोललं जात आहे. अबोली ही स्टार प्रवाहाची सर्वात जुनी मालिका आहे. मात्र ही मालिका काजळ माया ही नवी मालिका येत असल्याने अबोली ही मालिका बंद होणार आहे. तर मंडळी, अबोली ही मालिका बंद होणार आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.